कामच झालं पाहिजे बाकी ऐकूनच घेणार नाही आणि आम्हाला कलम सांगू नका बर का आम्ही अशा पद्धतीनं लाईव्ह करायचं नाही आमक करायचं नाही अजिबात नाही सांगायचं ही वर्दी आमच्यामुळं आमचे सेवक आहात तुम्ही सेवकाच्या भूमिकेत तुम्ही नाही आहात मालक दुःखी मालक रडतोय मालक संतप्त आहे आणि आम्ही तुमच्यावर भले भले मोठे पैसे खर्च करतो दर महिन्याला पगार देतो तुम्हाला सगळ्यांना आणि आमच्या पदार काय लागता तुम्ही रात्री तिला अटक होत आहे तिघा रात्री बिंदास येते मान्य बघता बोलू सांगते मी आता नाही ऐकूनच घ्या ऐकून घ्या ना सर जनतेचं ऐका ऐकायला ऐकायची सवय नाही ऐकवायची सवय कोणी पण येत नाही तर कोणाची तुम्ही ना लगेच कंप्लेन घेत नाही साधा तुम्हाला अर्ज दिला ना रिसिव्ह याय तुमच्या हाताला वारत आता सगळ्यांच्या ऐकून घ्या ना सर बोलू द्या ना सर बोलू द्या जनता आहे सर जनता मालक पोलीस स्टेशनला कोणताही तक्रार अर्ज जरी दिला कुठलाही तक्रार अर्थ दिला या पोलिस स्टेशन मध्ये एवढी हिंमत नाही रिस्यूट देण्याची मॅटर काही असो कागद मिळाला ना रिसीव घ्या ना रिसीव देतच नाही लाज वाटते या पोलिसिंगची आम्हाला आणि तुम्हाला सांगतो जे आमच्या हरके कार्यकर्ते काम करतात त्यांना तुम्ही दंडुका दाखवता त्यांना तुम्ही कलम सांगता आज मला एवढी हिंमत करावी लागते ना मला त्या पोलिसिंगची लाज वाटते किंवा आम्हाला सगळ्यांना मिळून यावं लागतं काय एका माणसाला येऊन नाही मिळतोय लोकांना एकत्रीकरण का करावं लागतं पोटा पाण्याचा प्रश्न आहे प्रत्येकाचा यांची कोणाची सिक्युअर जॉब नाहीये काय करतील बसली करती। बाई आणि ती म्हणते काय उठायचे उपटा कोणाच्या आशीर्वादाने म्हणते ती काय उगटायची उपटा कारण आम्हाला पहिला आणि शेवटचा आधार सुरक्षेचा कोणाचा आहे कोणाच आहे अरे नीट सांगा आणि पोलिसांनी काय केलं लगेच बारा वाजता ती घरी येते शरम वाटते लाज वाटते या पोलिसांनी घ्यायचा घरी येऊन चॅलेंज करते परत रहिवाशांना रहिवास्यांना